हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. मी अक्षय पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तुम्हाला माहीतच आहे मी भारतात आहे, त्याच्यामुळे सगळी गडबड गडबड असते शॉपिंगची ही ती, त्याच्यामुळे इतके दिवस ब्लॉग येत नाही आहे. हळूहळू येतील आणि सिलेक्टेड ब्लॉग्सच येतील, कारण शूट केले तरी एडिट करायला वेळ नसतो इथे आल्यानंतर. आणि आम्ही सॅटर्डेला पहाटेच आलेलो आहोत तीस तारखेला आणि कळव्याला माझ्या सासरी आहे मी. आणि दररोज आमची काही ना काही शॉपिंग चालूच आहे. ठाणा स्टेशन, विवियाना मॉल, इथे तिथे सगळं जाणं आहे. प्रत्येक वेळी काय शूट करणं शक्य होत नाही, पण हे सगळं दररोज चालू आहे. आणि स्पेशली ज्या कारणासाठी आम्ही भारतामध्ये आलेलो आहोत तो दिवस आज आलेला आहे, तो म्हणजे चार डिसेंबर. चार डिसेंबरला आमच्या मम्मींचा म्हणजे माझ्या सासूबाईंचा वाढदिवस आहे आणि यावर्षी साठावा वाढदिवस आहे, त्यामुळे तो स्पेशल आहे. घरगुतीच छोटासा करणार आहोत रिलेटिव्हसोबत. तर आता थोड्याच वेळात सर्व येतील. फार जास्त डेकोरेट नाही, थोडेसे बलून्स आणि इथे असं हॅपी बर्थडेचं हे लावलेलं आहे. आणि मगाशी स्वतःची तयारी करण्यापूर्वी काही छोट्या गोष्टी करून ठेवल्या, म्हणजे आल्यावरती सगळ्यांना पटापट पाणी देता येईल, केक देण्यासाठी प्लेट्स वगैरे रेडी करून ठेवल्या. इथे परातीमध्ये असे दिवे अरेंज करून ठेवले जेणेकरून ते लगेचच पेटवून सेलिब्रेशन करता येईल. ते इथे मी असं पाकळ्यांनी डेकोरेट केलं होतं, पण मला नंतर समजलं की साठ दिवे पूर्ण थोडं डिफिकल्ट होतं आहे, मग त्या मी पाकळ्या काढून घेतल्या. आणि आपल्याकडे कोणताही शुभ दिवस रांगोळीशिवाय पूर्ण होत नाही, त्यामुळे छोटीशी रांगोळीसुद्धा काढली आहे. थोड्याच वेळात आमचे जे रिलेटिव्ज आहेत ते येतील. परातीमध्ये दिवे वगैरे लावून तयार ठेवलेले आहेत आणि त्याने ओवाळू मम्मींना आणि केक कट करू. त्याच्यानंतर लंचसाठी सगळे बाहेर जाणार आहोत, ते सर्व तुमच्यासोबत शेअर करेनच. आणि चार डिसेंबर हा दिवस आहे ना आमच्यासाठी थोडासा जास्त स्पेशल का असतो, तर एक म्हणजे मम्मींचा बड्डे असतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच दिवशी आम्ही सगळ्यात पहिल्यांदा दोन्ही फॅमिलीज एकत्र भेटलो होतो आमच्या लग्नाची बोलणी करण्यासाठी बोरिवलीला गोरा गांधी या रेस्टॉरंटमध्ये. आणि त्या दिवशी मम्मींचा बड्डेसुद्धा होता. आणि मग तिथून मग सगळं लग्नाची बोलणी आणि बाकी सगळं पहिली जी मीटिंग होती ती चार डिसेंबरलाच झाली होती, त्याच्यामुळे हा दिवस अगदी लक्षात राहण्यासारखा आहे. आणि आरवी कसा रेडी झालाय दाखव. काय आहे आज?
बर्थडे.
कोणाचा? आजीचा. आणि आजीला बोलव, आजीला घेऊन ये. आणि मंदार काय कसं वाटतंय?
छान वाटतंय.
आणि
Sixtieth birthday milestone
milestone complete केलेला आहे एक हा.
त्याचं छोटंसं सेलिब्रेशन आहे आज.
आणि
क्लोज फॅमिली मेंबर्स बरोबर सेलिब्रेट करतोय.
हा
सागरने सगळी तयारी केलेली आहे. सो आता त्या प्लॅनला आम्ही एक्झिक्यूट करू आज.
आणि मी कशी रेडी झाली आहे, तर मी इथे आल्यानंतर हा एक ड्रेस घेतलेला आहे आजच्या स्पेशल ओकेशनसाठी, म्हणजे घालता यावा म्हणून. आणि तसंही ड्रेसेस इथून न्यायचेच होते, तर मग हा एक घेतलेला आहे. दाखवते मी तुम्हाला कसा आहे तो. तर मला खूप जास्त असं हेवी ड्रेस आवडतच नाही, त्याच्यामुळे साधा सिम्पल एम्ब्रॉयडरीचा हा ड्रेस घेतलेला आहे. आणि अजून वॉच वगैरे घालायचं बाकी आहे, जाताना घालणार. आता सर्व येतील, मग गडबड चालू होईल, मग त्यामुळे बोलायला मिळणार नाही, सगळी तयारी करण्यात सुरू राहील. मग त्याच्यामुळे आता मी ब्लॉगला स्टार्ट केलं आणि बोलून घेतलं. आज आमची कशी तयारी झाली आहे ते तुमच्यासोबत शेअर केलं आणि पुढचं सर्व मी आज जे जे होईल ते सर्व शेअर करतच राहील. तर मग चला थोड्या वेळात भेटते. बाय. आज तुम्हाला अगदी क्लोज रिलेटिव्ह दिसतील, पण असं तर मम्मींनी त्यांच्या साठ वर्षाच्या जर्नीमध्ये त्यांच्या स्वभावामुळे खूप माणसं कमावलेली आहेत.
या मामा.
थोड्याच वेळात मी ओळख तर करून देईनच, पण या सर्व दिसणाऱ्यांना एकमेकांच्या नात्याने ननंद आणि भावजया आहेत. त्याहीपेक्षा त्या एकमेकांच्या चांगल्या मैत्रिणी आहेत, कारण रिटायरमेंट नंतरचा बराचसा वेळ त्या एकत्र सर्व घालवत असतात.
हा, मग म्हणून एंट्रीने म्हणून सावकाश या, सावकाश.
म्हणून तुझे चालले ना. हाय, आजी आजी आहे. आणि मागे तुम्हाला संपूर्ण माझी फॅमिली आलेली दिसते. ही सर्व माझी सासरची मंडळी आहेत. आणि मम्मी अशा रेडी झालेल्या आहेत. आजच्या उत्सव मूर्ती आहे, मस्त असा ड्रेस घातलेला आहे.
हा.
कशा दिसतायत कमेंट करून सांगायला विसरू नका. माझ्या सासूबाई. आणि या सर्व आत्या आहेत, चार आत्या आहेत.
आणि या दुसऱ्या सासूबाई मागे
पुष्पा आत्या, छाया आत्या, संध्या आत्या आणि मीना आत्या आणि काकी, आम्ही आई म्हणतो.
शेंडेफळ
तर अशी आमची सर्व फॅमिली आहे.
आणि माने
आणि मामा आहेत मीना आत्याचे मिस्टर. असं अजून भरपूर मोठी फॅमिली आहे, पण आज हे एवढे रिलेटिव्ह झालेले आहेत. आणि इथे सर्व दादा आहेत. दादांना पाहिलंच नाही यावेळी, दादा नसायचे घरी, अजून <laughs> रेडी व्हायचे.
रेडी व्हायचंय.
थोड्याच वेळात केक येईल, आता येणार, थोड्या वेळात येणार. हा दादा केक आणायला गेले आहेत, तेपर्यंत फॅमिली एकत्र आली म्हटल्यावरती गप्पा तर रंगात यायलाच पाहिजेत.
सगळे नाही.
एकीकडे गप्पांना रंग चढलेला असतानाच मस्त रंगबिरंगी केकसुद्धा आलेला आहे. केकला रंगांच्या जेवढ्या वेगवेगळ्या छटा आहेत ना, त्यापेक्षा जास्त मम्मींच्या आयुष्याच्या वेगवेगळ्या छटा आहेत. फक्त एक मुलगी, बहीण, आई, सासू इतकंच नव्हे, तर त्यांच्या आयुष्यात त्यांनी शिक्षिकेचा रोल सुद्धा तितकाच चांगला उमटवलेला आहे. आणि त्यांच्या संस्कारात उत्तम असा घडलेला मुलगा मला नवरा म्हणून भेटलेला आहे. त्याचं सर्व श्रेय मी तुम्हाला देते मम्मी. मला माहिती आहे तुम्ही हा व्लॉग बघताना नक्की ऐकाल.
आता शुभांगी राहिली आता.
कशा आहेत मामी?
एकदम मजेत.
<laughs> या मामी आहेत, शुभांगी मामी. मम्मीच्या स्कूलमध्ये टीचर सुद्धा होत्या एकत्र. हा अजून आहेत मामी आहेत, मम्मी रिटायर झाल्या आहेत. <laughs> चला तर मग आता सर्वजण आलेली आहे तर सेलिब्रेशनला सुरुवात करायला हवी. त्यासाठी इथे आत्या आणि दादा दिवे लावून घेत आहेत आणि आता मम्मींना पहिल्यांदा ओवाळून घेत आहेत. आणि तुम्ही बघू शकताय नातू मात्र आजीपासून अजिबात वेगळं व्हायला तयार नाही आहे, कारण त्याला माहिती आहे आजीचा केकसुद्धा आपल्यालाच कापायचा आहे. जगी माऊलीसारखे कोण आहे जिचे जन्म जन्मांतरीचे ऋण आहे, चे ऋण हे की जया व्याज नाही, ऋणाविन त्या जीवना साज नाही. तिने सोसल्या यातना कोटी कोटी, तुला जन्म लाभे तिच्या पुण्यपोटी. जिच्या यातनाचे जगी मोल नाही, तिच्या सारखा लाघवी बोल नाही. जिने लाविला लेकरांना लळाया, तिच्या दैवी लेखी उन्हाळी झळाया. तिच्या पूजनाला जगी फूल नाही, अशा देवतेचे जगी नाव आई. अगदी या कवितेतल्या ओळीप्रमाणे असणाऱ्या माझ्या सासूबाईंना साठाव्या वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. तुम्हाला दीर्घायुष्य लाभो आणि पुढील सर्व आयुष्य सुखमय, आरोग्यदायक, आनंददायक असू दे.
तर धन्यवाद सगळ्यांचं.
<laughs>
Happy birthday dear Shubhada, happy birthday to you. Okay.
अगदी आलेल्या प्रत्येकाने मम्मींसाठी काही ना काही छान अशी भेटवस्तू आणली होती. त्यानंतर आता आम्ही सुद्धा गिफ्ट देतोय आणि नेहमीप्रमाणे परफ्युम्स आणि ड्रायफ्रूटसोबतच यावेळी खास गिफ्ट आणलेलं आहे, ते म्हणजे एक छानशी पर्स आणि हे असं वॉच.
आवडला का?
हो, छान आहे.
आणि मम्मींनी आज घातलेला सुंदर असा ड्रेस दादांनी त्यांना गिफ्ट केलेला आहे. आणि आजच्या बड्डेचं बरंचसं प्लॅनिंग हे दादांनी ऑलरेडी करून ठेवलेलं होतं.
फॉरेनची आहे.
म्हणजे तुझ्याकडनं म्हणजे
आणि सगळ्यांसाठी आणलेले गिफ्ट देता देता गप्पांसोबत तितकीच मजा मस्ती चालू होती. आमच्या फॅमिलीच्या कोणत्याही कार्यक्रमाला, पिकनिकला सर्वात मज्जा आणणारी एक व्यक्ती आहे, ते म्हणजे सर्वात लहान आत्या मीना आत्या, ज्या खूप हसवतात. आजच्या बर्थडे पार्टीसाठी एक जण मिसिंग आहे, ते म्हणजे माझ्या ननंदबाईंची फॅमिली. मंदारला सख्खी बहीण नाही, परंतु काकांची मुलगी, त्या त्यांच्या फॅमिलीसोबत येणार होत्या, पण काही कारणामुळे त्या आज येऊ शकल्या नाहीत. आणि आजच्या खास दिवसासाठी दादांनी सुद्धा प्रत्येकासाठी साडी घेतलेली आहे आणि मला सुद्धा सुंदर साडी घेतलेली आहे, अगदी माझ्या आवडत्या रंगाची. पुन्हा कधीतरी व्लॉगमध्ये मी ती नक्की दाखवेन. गिफ्ट्स म्हणजेच काय, ज्या क्षणांसाठी आपल्याला मिळाली त्याची आठवण. आणि आता सर्व आटोपल्यानंतर सगळ्यांसाठी मी ते केक कट करून देते आहे. आणि आता घरचं सेलिब्रेशन झाल्यानंतर आम्ही सर्व आलेलो आहोत कोरम मॉलला लंचसाठी. तर आता आम्ही आलेलो आहोत कोरम मॉलला. आधीच सगळे पुढे गेलेले आहेत, दादा त्यांना घेऊन सगळ्यांना आले. मंदार, मी, मम्मी आम्ही सोबत आलेलो आहोत. आणि जाता जाता इथे आम्ही काही फोटोज काढून घेतले.
ते पुढे असणार.
तर आज आम्ही लंच फॅमिलीसोबत करणार आहोत, ते बार्बिक्यूमध्ये करणार आहोत. तर आम्ही ठाण्याच्या कोरम मॉलला आलेलो आहोत आणि आम्ही टायमिंग ठरवलं होता, सांगितलं होतं, ऑलरेडी इन्फॉर्म केलं होतं किती माणसं येणार वगैरे आहोत. तरी सगळे आले नाही आहेत. अशी फॅमिली फार मोठी आहे. आणि सांगितल्याप्रमाणे दादा आमच्या आधी ना इथे सर्वांना घेऊन ऑलरेडी पोहोचले होते आणि आता आम्ही सुद्धा पोहोचलेलो आहोत. आणि आजच्या फंक्शनसाठी स्पेशली बार्बिक्यू नेशन्स ठरवण्यामागचं कारण हेच होतं की ज्याला जे आवडीचं आहे ते खाता येईल, व्हेज किंवा नॉनव्हेज. आणि बर्थडे सेलिब्रेशन दुपारी करण्यामागचा हेतू हेच होतं की ज्या पण आता दुरून आलेल्या आहेत ना, त्या वेळेवरती आपल्या घरी पोहोचतील. आणि मग गप्पा मारत मारत वेगवेगळ्या स्टार्टर्स आणि मेन कोर्सची व्हरायटी प्रत्येकजण टेस्ट करत होता. स्टार्टर्स खाऊन झाल्यानंतर प्रत्येकजण मेन कोर्सकडे वळला. ज्याला जे हवं त्याने ते मनसोक्त खाऊन एन्जॉय केलं.
आणि सर्वात शेवटी आलेलो आहोत डेझर्ट काउंटरला आणि मंदारने इथे घेतलेला आहे पान कुल्फीचा फ्लेवर. तर मी इथे घेते रोज फालुदा बनवून. तर आपल्याकडे बाहेर मिळणारा फालुदा जरी वेगळा असला तर इथे ना इन्ग्रेडियंट्स तेच वापरून अशा प्रकारे फालुदा बनवून देत आहेत. आणि एक सांगू का, फालुदापेक्षा तिने ज्या स्माईलने मला सर्व केलं ना ते मला सर्वात जास्त भारी वाटलं. आणि मग सर्व झाल्यानंतर बार्बिक्यूकडनं जो केक येतो तो पुन्हा कापून इथे सेलिब्रेशन केलं. आणखी एक राहिलं ते म्हणजे मंदाच्या बाजूला जे बसलेले आहेत ते मामा आहेत, मम्मींचे सख्खे भाऊ, आणि ते डिरेक्टली रेस्टॉरंटला आले, त्याच्यामुळे त्यांचं गिफ्टसुद्धा आम्ही डिरेक्टली इथेच कॅरी केलं. आणि मामांची फॅमिलीसुद्धा आज आली नाही, कारण की त्यांच्या मुलाची एक्झाम होती, त्यामुळे ते सुद्धा एकटेच आलेले आहेत. आणि आता फायनली सर्व लंच करून निघालेले आहेत. आणि मला माहिती आहे माझे हे सर्व रिलेटिव्ज हा व्लॉग बघणार आहेत, त्यामुळे सर्वांना thank you आल्याबद्दल आणि मम्मीचा बड्डे इतका छान सेलिब्रेट केल्याबद्दल. इथे मम्मी आणि मी वरती थांबलेलो आहोत, दादा आणि मंदार खाली गेलेले आहेत सगळ्यांना सोडण्यासाठी. आणि मी आलेली आहे आता ट्रेंड्समध्ये आणि थोड्याच वेळात आता मंदार आणि दादा पुन्हा वरती येतील. आणि इथून आहे ना दादांच्या आवडीचा एक त्यांच्यासाठी आम्ही शर्ट घेतला. मग आहे ना मम्मी आणि दादांसोबत आरवी घरी जातोय, मी आणि मंदार मात्र मागे थांबून आहे ना मंदारची बरीचशी शॉपिंग बाकी आहे ती सर्व करतोय. आणि इथे मंदारची सर्व शॉपिंग झाल्यानंतर ऑफकोर्स आपण आपल्यासाठी काही घेतल्याशिवाय बाहेर पडू शकत नाही.
आता वाजलेले आहेत सव्वा सहा आणि आम्ही बरीच शॉपिंग केली इकडून.
तिने
मंदारला दोन स्वेट शर्ट्स घेतले आणि काय घेतलं, मला एक कुर्ता घेतला,
सागरला एक शर्ट घेतलंय.
हा आणि दादांना एक शर्ट घेतलं आणि माझ्यासाठी एक कुर्ती घेतली. जेवढं आवडतं ना ते सगळं आम्ही उचलतो, कारण घेऊन जायचे असतात कपडे. आणि आता ना निघालोय, सव्वा सहा वाजल्यात, भरपूर खाल्लं आहे त्याच्यामुळे झोपसुद्धा आलेली आहे, आळस आलेला आहे. आता इथून घरी जाणार, रेस्ट करणार. तर कसं वाटलं आजचं सेलिब्रेशन मम्मीचं?
छान झालं, सगळं झालं, पटापट मोकळं झाले ॲक्च्युली.
<laughs> आणि साधं सिम्पलच आमच्याकडे ना, असं कधी कोणाला असं खूप जास्त कुठल्याही गोष्टीचं म्हणजे खूप जास्त डेकोरेशन, खूप जास्त तामझाम असं नाही आवडत. आम्हाला साधं सिम्पल आवडतो, जसे आहोत तसं राहायचं, सिम्पल. असं काही वेगळं करायला जास्त कोणाला नाही आवडत. बस जे मेन मोटिव्ह आहे की आईचा बर्थडे आहे, अ, तो चांगला झाला पाहिजे, इतकंच आमचं मोटिव्ह असतं. आणि आज जेवढे रिलेटिव्ह झाले होते ना ते एकदम मम्मीचे खास आहेत, कारण का चार नंदा आणि मम्मी मिळून दोघी जावा या स या अ, म्हणजे नेहमी पिकनिक वगैरे एकत्र सगळं करत असतात, अधूनमधून सतत भेटत असतात एकमेकींच्या घरी, एकमेकींसोबत पिकनिकला जात असतात, त्याच्यामुळे लोक एकत्र नेहमी असतात. आणि ती जा तेच लोक तेच आज सर्व मम्मीच्या बर्थडेला आले, त्याच्या मम्मीला सुद्धा छान वाटलं असेल. आणि अ, असं आमच्या फॅमिलीमध्ये एकत्र राहतात. आता अ, बरेच जण कमी झालेले आहेत, बरेच मामा म्हणजे आत्या आत्यांचे मिस्टर ते आजारपणामुळे कोरोनामध्ये वगैरे सोडून गेलेले आहेत आम्हाला. त्याच्यामुळे फॅमिली थोडी लहान झालेली आहे, पण तरीसुद्धा बरीच मोठी फॅमिली आहे. प्रत्येकाची मुलं कुठे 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 बाहेर वगैरे असे आहेत जॉबमुळे. आता अशी बरीच मोठी फॅमिली आहे, पण जितक्यांना शक्य होतं तितके सगळे आले आणि असा दिवस घालवला. तर I hope तुम्हाला हा मम्मीचा बर्थडे स्पेशल व्लॉग बघायला आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये, तेपर्यंत सर्वांनी आपली काळजी घ्या. बाय.